नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्यातील त्रेसष्ट हजार शिक्षकांच्या वाढीव वीस टक्के अनुदानाचा निधी अद्याप मंजूर नाही, आमदार विक्रम काळे यांची महत्त्वपूर्ण माहिती. आजपासून नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू झालेले आहे. फडणवीस सरकारचे हे पहिलेच अधिवेशन आहे. या अधिवेशनामध्ये वाढीव वीस टक्के अनुदानाची तरतूद करण्यात आली नसल्याचे स्पष्ट झाले आहे. राज्यातील त्रेसष्ट हजार शिक्षकांना वाढीव वीस टक्के अनुदान देण्याचा निर्णय शिंदे सरकारच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आला होता. तसा शासन आदेशही निर्गमित करण्यात आला होता. परंतु आज झालेल्या पुरवणी मागण्यांमध्ये तेहतीस एकसष्ट व तेहतीस एकोणऐंशी व इतर कोणत्याही हेडखाली निधी मंजूर झालेला नाही. त्यामुळे राज्यातील त्रेसष्ट हजार शिक्षकांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. निधीची तरतूद का झाली नाही याविषयी न्यूज प्रारंभच्या वतीने शिक्षक आमदार विक्रम काळे यांच्याशी संपर्क साधला असता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी आमदार विक्रम काळे यांनी चर्चा केली आहे. संबंधित विभागांना मंत्री नसल्यामुळे, म्हणजे शिक्षण विभाग व अर्थ विभागाला मंत्री नसल्यामुळे आम्ही नियमित खर्चाची मान्यता दिलेली आहे. नवीन जो काही खर्च आहे त्याची मान्यता येत्या बजेट अधिवेशनामध्ये त्याची तरतूद करण्यात येईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे, अशी माहिती आमदार विक्रम काळे यांनी न्यूज प्रारंभला बोलताना दिली आहे. त्यामुळे आता आणखी तीन महिने वाढीव पगाराची वाट पाहावी लागणार आहे, हे मात्र नक्की. अधिवेशनात आहे.
तरतूद झाली नाही.
का बरं?
तरतूद झाली नाही.
बर.
शालेय शिक्षण विभागानं आठशे सव्वीस कोटी रुपयाची मागणी सादर केलेली होती.
हां.
परंतु आवश्यक जो निधी आहे महिन्याला वेतनाला जो लागतो नियमित वेतनाला, तेवढाच निधी शालेय शिक्षण विभागाला दिला.
हं. हं. हां. हां. हं.
शालेय शिक्षण विभागाच्या इतर सुद्धा काही योजनांच्या मागण्या होत्या, त्यासाठी पण निधी मंजूर केला नाही.
हां. अच्छा.
आणि इतर विभागाच्या सुद्धा जी काही मागण्या होत्या त्या पण मंजूर केल्या नाही. जो आवश्यक निधी आहे, कारण संबंधित अर्थमंत्री नसल्यामुळे
हं. हं.
आणि विभागवार मंत्री नसल्यामुळे
हं.
मुख्यमंत्र्यांनी फक्त अवध तीन वर्ष तीन महिन्याला जो काय आवश्यक खर्च लागतो तेवढ्याच मागण्या आज मंजूर केलेल्या आहेत.
हं.
आपल्या शालेय शिक्षण विभागाला जी वाढीव टप्पा अनुदान मंजूर केलंय त्यासाठी जवळपास आठशे पंचवीस कोटी रुपये लागतात.
हं. हं. हं.
तो निधी येणाऱ्या अर्थसंकल्पात मंजूर होईल असे आज मुख्यमंत्री महोदयांना मी सकाळी भेटलो तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले.
हं. अच्छा.